तर आपण फिराय ना गाईज यात्रा मग उद्या फिरापेक्षा आजच फिरेल परवडा. आणि ना पुरा कुदाना पाना वगैरे छोट्या छोट्या आहेत. तर मंडळी तुम्ही गर्दी देखा, आडमाप गर्दी व आणि ना तमाशा चालू आहे. तमाशा कडत काय कोणी फिरी नाही देखी राही ना. आणि पूर्ण जोटा चरवण ना त्याच ठिकाणी व पूर्ण गर्दी, आडमाप गर्दी व. तर उद्यानी यात्रा व या साईडला यात्रा व आणि त्यानंतर या साईडला गंमत व तमाशा. तर देखा तुम्ही गंमत मग काही इंटरेस्ट वाटी नाही राही ना, पण गर्दी फार आहे तट. पण आपल्याला
की मरी जासू सोडी तू गई पुन्हा बिगरी कसा मी जगसूया. तुनी याद मनी रडनाय तुना लगीन तुना विनाय ऐकी मातवरी सोडी तुना बिगरी नाही मी कोणी. मी मरी जासू सोडी तू गई पुन्हा बिगरी कसा मी जगसूया. अरे नालायकांनो, बरं एक काम करा बाई, मालाची मोजणी करा, तुमचे पैसे घ्या, तुमच्या मार्गाने लागा. काय चाललं? एकदम तब्येत पाणी काय म्हणते?
एकदम बरं आहे.
बाजारात जाऊन मालाची खरेदी करायची. हो, चालायचं माझ्यासोबत, चला.
याला म्हणावे कुंजवन.
आगण करी
हा याला म्हणावे कुंजवन.
मसान करी
मस्त. याला म्हणावे कुंजवन.
हाय हरी
ठाईवाडी रेवमाली बैल सारखा आठेल.
म्हणजे तुमच्या समजे नाही का हा कुंजवन काय कुंजवन शोभा जशी उंदराची बाहुबल नाही
तुला वेडा दिसतो का? याला म्हणावे कुंजवन. काय कुंजवनाची शोभा, जशी जशी इंद्रभुवनम, इंद्रभुवनम, इंद्रभुवनम.
बाप नाही येत मग
मित्रा, त्या बाजूला एक कळंबाचं झाड आहे, या बाजूला एक कळंबाचं झाड आहे. तू त्या झाडावर चढ, मी या झाडावर चढतो.
या मी काढू सोडू कधी माल चढता येते ना, माल चढता येते भाऊ नाही.
तुला झाडावर चढता येत नाही, मला चढता येस भाऊ.
तुले चढता येई भो, तू माय बकऱ्या चारी भो.
कस काय भाऊ? चला आरामखोर. म्हणजे माझ्या बकऱ्या चारे का जंगल मा चाराय ती.
नाही मी आधी एक जंगल मा तू माय बकऱ्या चार ती मन मग बोकड्या चार राहता. तू माय बकरी मग मन बापना बोकड्या घुशी गायता.
साला नालायक.
नाही मी देखी हा
आवाज बंद. याच माझ्याकडे गवळी येते. आई गाऊन झाली का?
कावली कावली
आई गाऊन झाली का? आई गाऊन झाली का? मारता मारता मेली.
याला पाडली विषय रिकामा बाकी टाकून काम पडेल ना.
एक अर्ध जर वाचली का बरं? हा काय?
मी बी बाजार जेवण पाणी रे भाऊ जेवण.
आली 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 आली.
हा अरे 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 संडास
कोण आली? संडास आली. तिथे आपण आलाय, तिकडे जायचं.
आता हा हीच आहे हीच आहे ही एक मिनिट हीच ती आणि तीच आहे.
गवळण आली. हीच ती, हीच ती, हीच ती. हो हो.
आपण दोन एकटी काय माहीत आला नव्हतो.
मला माय घालायला लावतो का? जाऊन तिला विचार तुमच्याकडे माल काय आहे म्हणा.
माल हा
जाऊ. साला आराम करू कुठे बी हात लावतो का?
बाई आई पाहिलं कोण कडे हो बाई आई पाहिलं
हा आरामखोर तोंड खाली असतं का? तोंड वरती आहे. इकडे पाठ आहे, पाठ पाठ. नाही भाऊ.
तीस पाट मग 30 पाट सकाळी 4 बोकड्याली सरकी राहिली.
कोणती कोणती? ती बोकड्यान पाठ नाही.
हा पाट हो नाही बायको बोलू नाही
जाऊ. बोलत नाही. काही माझ्या अक्काचं जग राहिलेलं नाही.
नाही मी बोल काय सांगा.
डायरेक्ट
हो अक्का, हो बहीण, हो ताई, हो जिलेबी. काय काय म्हणतो?
किस्मत के ताले खोलना काना के हाथ है, काना के हाथ ओ भगता कान्हा के हाथ है.
एक तुझ में है बसी सीधा, पल भर की बात है.
ओ भगता पल भर की बात है, ओ भगता पल भर की बात है.
खुशियों से झोली भर देना, खुशियों से झोली भर देना, जरा झोली फैला के दे. आएगा,
आएगा,
आएगा मेरा सावरा, दिल से बुला के दे. आएगा मेरा सावरा, दिल से बुला के दे. होगा असर दुआओं में, बोलेगी मूर्ति,
ओ भगता बोलेगी मूर्ति, ओ भगता बोलेगी मूर्ति.
जीवन में जो कमी है कर देंगे पूरी.